नमस्कार. आजचा ब्लॉग आपला थोडा खास असणार आहे. आज आपण चाललो आहे खेकडे पकडण्यासाठी. तसे मी लहानपणी पकडायचो, पण ज्या आता पद्धतीने आपण पकडणार आहोत तसं नाही. ते डबे लावून वगैरे वळांमध्ये पकडायचो आणि आज आपण वेगळ्या पद्धतीने पकडणार आहोत आणि आपण खाडीपट्ट्यात चाललो आहे. तर पुढे पुढे मी सांगत राहीन कसं जातो आहे, काय जातो आहे. आणि आपल्यासोबत आहे विशाल आणि तन्मय. बाईकने चाललो आहे. हे सर्व सामान घेतलेलं आहे आपलं.
सामान रेडी आहे पूर्ण.
आणि पुढे सगळं सांगत राहीन मी, आपण जाऊ तसं.
कोण नाही ना? आबा लाकड बघ मागता नाही घे.
हा. तर आपण राईड घेतला आपण कासर मलईवरून आणि तामाणे शिर्के गाव गेलो आणि आता आपण इथे खाली गेलो. हा पूर्ण खाली इकडून गाव आहेत बरीच.
इथं दाखवू नको, त्या दाखवू नको. हा, इथलं बोलव, त्या दाखवू नको खाली. मग चाल मारा घेतला तर आंबेतला आता इथून खाली.
आंबेत फाटा आला काय? हा लेफ्ट साईडला गोरेगाव लागतो काय?
इथून आंबेतला. हा.
राईट साईडला आंबेत. हा मागे गेलाय तो गोरेगावला रोड गेलाय आणि हा इकडे आंबेतला चाललाय. आपल्याला आंबेत वगैरे करून जायला लागेल. आंबेत आहे पहिले इकडे गाव. रोड छान आहे आणि टर्निंग पण एकदम भारी भारी आहे. दापोली नालासोपारा. या ब्रिजचं काम चालू होता काय?
आज सुटला बाबा.
आता आपण आलोय महापरोलला. इथून थोडा स्नॅक्स घेतला आहे खायसाठी आपल्याला, वेफर्स, पाणी बॉटल्स वगैरे.
या तिकीट.
तर आता आपण इकडे पोचलोय.
पाणी ओढते.
हे आहे खारीपट्टा. काय बोलतोस?
पाणी.
पाणी काय? त्या साईडून खाडी आले श्रीवर्धन मसाला साईडून आणि ही इकडे आंबेतकडून तिकडे जाते. तर बघूया आपल्याला काय मिळतात काय खेकडी. थोडा उशिरा चालू आहे. विशालने तयारी तिकडे चालू केली आहे. आता आपण एक झिला आणलाय आणि पगोले आणल्यात. तर ही पगोली आहे. हे असं हे जाळं असतं आणि इथे आवेश बांधावा लागतो, जेणेकरून वासावर खेकडा येईल आणि त्यांना पाण्यात सोडायचं. ते आपण पुढे बघूया. तर आपल्याकडे 3-4 आहेत, बाकी आपण काठ्याने पकडणार आहोत. काठीला असं आवेज लावायचं आणि ठेवायचं. त्यात खूप मेहनत आहे. पुढे पुढे आपण बघूया. तर ह्या अशा पगोल्या आपण 3 घेतल्या. आता आम्ही वरती रिटर्न आलोय. 2 ठिकाणी पगोले बांधले आहेत. एक इथे बांधले आणि इकडे काठीचे इथे बांधले. ते मग 10-10 15-15 मिनिटांनी चेक करावं लागतो, रस्सी हलते का, त्याच्यावर मग आपल्याला समजतो खेकडा जवळपास आलाय काय. एक त्या बाजूला तिकडे लावले, तुम्हाला दाखवतो मी. एक विशालने इथे एक टाकले आणि एक ह्याच्या मागे एक टाकले पगोली. आणि या साईडला पूर्ण जंगल आहे, वरून इकडून खाडी आले.
हे ॲडव्हेंचर जरा डेंजरच आहे, पण लाईफमध्ये मला करून बघायचं होतं. सो आज आलो आहे, बघूया मिळतात का आपल्याला खेकडी. आता इकडे दुसरी रशी बांधतो विशाल. चार ठिकाणी बांधले आहेत आणि सारखं सारखं चेक करा, 10-15 मिनटं चेक करावे लागतं. इथे एक रशी बांधली. आता हा इकडे गल लावतो माशांसाठी. हे अशी इथे आवीज बांधावं लागतं. थोडाफार थंडा पितोय, रिलॅक्स.
पुढे एक टाकूया.
ऊन खूप लागतोय. पुढे एक टाकूया, एक काठी पुढे टाकतोय. ही अशी इकडून खाडी येते आणि या साईडला रोड आहे आणि या डोंगराच्या पलीकडे आपला गाव आहे. हे असं इकडून आम्ही खाली उतरून असं इकडे आलो आहे. या साईडून पहिले लोक खेकडे पकडायचे ना, तर वरून अशी इथून जंगलामधून चालत यायची. एक लहान भेटला आहे. हा बाहेर आण. एक भेटली आहे, तन्मय आणतोय. आता विशाल पुढची काठी चेक करायला गेला. मेहनत म्हटलं तर जाम आहे, पाय पूर्ण आतमध्ये जातो. मग दिसत आहे विशालचा पाय चिखलामध्ये पूर्ण जातो. नाही, हा आपल्याला छोटूसा चिंटुकला भेटलाय पहिलाच. चिंटुकला पकड बरोबर. हा पळत होता येत ना. हात थरथरत, हात थरथर. रशीला पकडून ना उठू शकत विशाल. आला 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 आला. हा विशाल लय फास्ट उचलतोय ना, फास्टला उचलतोय. वाटतंय तरी काय लागलाय तर.
नाही.
दगडी हवी आहेत रे.
हा
दगडी हवी आहेत.
नाही, शिट. सेकंडवाला लहान भेटलाय, दोन्ही लहानच भेटले. आता तिकडे त्याला काहीतरी मासा की काहीतरी दिसलाय वाटतं. लवकर दे,
अरे.
पकड चावीला बरं पकड. अरे थांब.
ब्रो.
हा अरे एक नंबर,
हा सगळं छोटं का मिळते?
मोठा या.
मोठा आहे ना जरा.
हा.
एक नंबर, मेरा काम चला. एक नंबर.
हे काय तन्मय?
तू पिशवी उघड, पिशवी उघड.
हे भाई, 4 बजे लग रहा है.
हा हा, इथे थांबूया मला वाटतं. काय बोलतोस? तो हा
हा मोठा साले आबो.
सही है. थांब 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 थांब, बघूया बघूया.
हे देख.
खाली के.
भेंडी.
हा हा मोठा आहे, हा जबरदस्त आहे. हा गावली आहे, गावली आहे. थर्ड वाली. हा जरा मोठा आहे बघा.
मोठा आहे हा? भाई चालू हो गया.
लवकर गल लावून, गल लावून ठेव तिथंच.
गडबड गडबड.
म्हणून ठेव.
माकडं बघा, माकडं. इकडे सूर्यास्त होतोय आणि आपण आता निघतोय. दुपारी आलोय, लेट उशीर आलो तरी पण भेटली बऱ्यापैकी. आता आपण निघतोय. तिकडे आता परत आम्ही इकडे थांबलो एका स्पॉटवर, इथे थोडा वेळ थांबतो. आता सूर्यास्त होत आहे इथे. इथून व्ह्यू सही आहे, एक नंबर. सुपर व्ह्यू आहे, सुपर, एक नंबर आहे. सनसेट बघ काय भारी होते. थांबा तुम्हाला दाखवतो बघा सनसेट काय सुपर यार, एक नंबर. क्रेझी हा, क्रेझी. काय स्पॉट आहे यार, जबरदस्त. असाच बस. तर मागे होतोय सनसेट, छान असा सनसेट होतोय, तुम्ही बघू शकता.
आणि इथेच आपण आजचा हा ब्लॉग संपवणार आहे. आलो होतो जरा एक्सपिरियन्स म्हणून खेकडे पकडण्यासाठी. मी कधी आलो नव्हतो असं पकडायला, पण हे ॲडव्हेंचर एकदम डेंजरवाला आहे. मजा आली, पण सगळेजण सकाळीच येतात आणि सकाळी कसे पाण्याला भरती असते, त्याच्यामुळे सकाळी खूप मिळतात. आम्ही उशिरा झालो, आम्हाला जस्ट एक्सपिरियन्स म्हणून मला यायचं होतं, म्हणून मी विशालला म्हणलो चल, आणि तो आला पण पटकन. तर हाच होता ब्लॉग. जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.